नमस्कार, मी वैशाली आणि आज मी घेऊन आले आहे लाडकी बहीण योजनेच्या तमाम लाभार्थी भगिनींसाठी सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी. तुमच्या चेहऱ्यावर हसू आणणारी ही बातमी आहे, कारण तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. होय, आपण अगदी बरोबर ऐकलंय. काही दिवसांपासून थांबलेले लाडकी बहीण योजनेच्या बाराव्या हप्त्याचे वितरण आज पुन्हा एकदा संपूर्ण राज्यात वेगाने सुरू झाले आहे. पाच तारखेपासून सुरू होऊन थांबलेल्या या हप्त्यामुळे अनेक भगिनींच्या मनात जी धाकधूक वाढली होती, ती आता दूर होणार आहे. आम्ही ही माहिती केवळ सांगत नाही, तर पुराव्यासहित तुमच्यासमोर मांडत आहोत. आज सकाळीच आम्ही तुम्हाला अंदाज दिला होता की वितरण लवकरच सुरू होईल आणि त्यानुसार आता लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता, आज नऊ जुलै रोजी लाभार्थ्यांना नुकतेच पैसे जमा झाल्याचा हा पुरावा आहे. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे वितरण कोणत्याही एका जिल्ह्यापुरते मर्यादित नाही. पुणे, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अहमदनगर, नाशिक, थोडक्यात संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी हे वितरण सुरू झाले आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हा जून महिन्याचा अर्थात बारावा हप्ता आहे, तेरावा नाही. त्यामुळे कोणत्याही चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवू नका. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ज्या भगिनींना आज पैसे आले नाहीत त्यांनी काय करावे? तर काळजी करण्याचे अजिबात कारण नाही. वितरणाची ही प्रक्रिया पुढचे एक ते दोन दिवस सुरूच राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला उद्या किंवा परवापर्यंत हप्ता नक्कीच जमा होईल. आमचा अनुभव आणि विश्वास आहे की शासनाकडून ही प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वाटप सुरू राहील. लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक अपडेटसाठी आणि अशाच खात्रीलायक माहितीसाठी आमच्या चॅनलसोबत जोडलेले राहा. तुमच्या काही अडचणी किंवा प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, आम्ही उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.